नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर पुन्हा तुमचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत Amazon Elastic Container Service E C S. आता Amazon E C S म्हणजे काय? Amazon Elastic Container Service ही A W एसची fully manage container orchestration service आहे. E S E C एसचा वापर करून आपण डॉकर कंटेनर सहजपणे रन, मॅनेज आणि स्केल करू शकतो. सोपा शब्दात सांगायचं तर अप्लिकेशन डॉकर इमेजमध्ये कन्वर्ट करायचं आणि त्याचं एक पॅकेज तयार करतो आणि ई सी एस त्या कंटेनरला चालवतो, मॉनिटर करतो आणि स्केल करतो as per user load balancing किंवा युजर रिक्वायरमेंटप्रमाणे. ई सी एसमध्ये तुम्हाला कुबरनेटी मॅनेज करण्याची गरज नाही, त्यामुळे बिगिनर्स आणि प्रोडक्शन वर्कलोड दोघांसाठीही ई सी एस खूप सोपं आहे. आता ई सी एस का वापरावं? ई सी एसचे फायदे: पूर्णपणे A W S manage service आहे, कुबरनेटीपेक्षा सिम्पल सेटअप आहे, ए डब्ल्यू एस सर्व्हिसेस सोबत टाईट इंटिग्रेशन होतं, उदाहरणार्थ I A M service, application load balancer, CloudWatch, E C R. Pay only for what you use, okay. High availability आणि स्केलेबिलिटी आहे. आता याचे कुठे वापर होतात? मायक्रो सर्व्हिस आर्किटेक्चरमध्ये, जसं की web application, Node J S, Java, Python, P H P, background जॉबसाठी, बॅच प्रोसेसिंगसाठी आणि ए पी आय सर्व्हिसेससाठी. आता आपण ई सी एसचा आर्किटेक्चर थोडं एक ओव्हरव्ह्यू घेऊया. हा युजर आहे. हा युजर पर्टिक्युलर एका व्ही पी सीमध्ये, व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउडमध्ये एंट्री करतोय थ्रू the load balancer आणि तो बॅलेन्सर वेगवेगळ्या रिसोर्सेसना रिडायरेक्ट होतो. उदाहरणार्थ हा समजा हा एक आपण एक क्लस्टर समजूया. या क्लस्टरमध्ये ऑटो स्केलिंगचा आपण ऑप्शन ठेवतो, ठीक आहे. आणि ॲज पर कॉन्फिगरेशन हा जो लोड असतो हा ऑटो स्केल केला जातो, डिस्ट्रीब्यूट केला जातो, ठीक आहे. आणि त्याच्या खाली त्याच्या ज्या खालचे जे लेअर असतात तिकडे काय असतो, फारगेट असू शकतो किंवा फारगेट स्पॉट असू शकतो. आणि जे काय आपण बिल्ड करणार आहोत, ठीक आहे. उदाहरणार्थ आपण समजा एखादा ई सी एसचा आपण आर्किटेक्चर डिझाईन केलं आणि जे काय त्याचे अंडर रिसोर्स असतात, ओके, अंडर आर्किटेक्चर रिसोर्स असतात, त्यांना आपण पब्लिक सबनेटमध्ये ठेवून त्याच्यावर लेअरिंग करू शकतो फारगेट आणि वेगळ्या रिसोर्सेसची. आता तुम्हाला हे जरी नाही समजत असेल तरी काळजी करण्याचे कारण नाही आहे, कारण ह्या सर्व गोष्टी आपण प्रॅक्टिकली पाहणार आहोत, ठीक आहे. फक्त एक जाणून घ्या की ई सी एस काय करतो. It's a manage fully manage service आहे ए डब्ल्यू एसची. त्याच्यामध्ये तुमचं अप्लिकेशन तुम्ही as a package, as a Docker image ठेवू शकता आणि ते डॉकर इमेज तुम्हाला स्वतःची सेपरेट ऑपरेटिंग सिस्टम किंवा ई सी टू न डिप्लॉय करता किंवा क्रिएट न करता तुम्ही ई सी एसचा वापर करून कशा प्रकारे तुमचं ते अप्लिकेशन रन करू शकता ऑन वेब.
आता ई सी एसचे आपण मुख्य कंपोनंट पाहूया. पहिलं आहे क्लस्टर. ठीक आहे. E C S cluster म्हणजे लॉजिकल ग्रुप जिथे कंटेनर्स रन होतात. ठीक आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण एक कंटेनरचा एक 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 कंटेनर असं समजू की कंटेनर हा एक ऑपरेटिंग सिस्टम आहे आणि त्या ऑपरेटिंग सिस्टममध्ये तुमचं अप्लिकेशन रनिंग होते. ठीक आहे. तर त्या ऑपरेटिंग सिस्टम एक फिक्स न ठेवता त्याचं कंटेनर म्हणून आपण ॲझ्युम करूया आणि त्या कंटेनरच्या ग्रुपला काय म्हणतो आपण? क्लस्टर म्हणतो. ठीक आहे. क्लस्टरमध्ये ई सी टू इन्स्टन्सेस किंवा फारगेट कॅपॅसिटी असते. एका ए डब्ल्यू एस रिजनमध्ये मल्टिपल क्लस्टर असू शकतात. उदाहरणार्थ प्रोडक्शन क्लस्टर वेगळं आहे, डेव्हलपर क्लस्टर वेगळं आहे, क्यू ए क्लस्टर वेगळं आहे. ठीक आहे. तर हे क्लस्टर काय आहे? आपल्या कंटेनरचं एक लॉजिकल ग्रुप आहे. सेकंड कंपोनंट आहे टास्क डेफिनेशन. आता टास्क डेफिनेशन म्हणजे कंटेनरची ब्लू प्रिंट असते. ठीक आहे. टास्क डेफिनेशनमध्ये आपण डिफाईन करतो, कोणकोणत्या गोष्टी डिफाईन करतो, ह्या खालच्या गोष्टी आपण डिफाईन करतो. पहिला आहे डॉकर इमेज. ठीक आहे. ई सी आर किंवा डॉकर हबचा आपण त्यांना रेफरन्स देतो. सेकंड आहे सी पी यू आणि मेमरी. थर्ड आहे port mapping, environment variables, logging जसं की क्लाउड वॉच आणि कुबरनेटमधील पॉड स्पेसिफिक समजू शकतो. जसं तुम्ही जर कुबरनेटीचं काही व्हिडिओज पाहिले असेल त्यामध्ये एक पॉड नावाचा हा मेकॅनिझम टर्मिनॉलॉजी वापरली जाते. तर पॉड काय आहे? पॉड हे काही नसून एक ऑपरेटिंग सिस्टमची एक स्पेस आहे जिकडे तुमच्या त्या ऑपरेटिंग सिस्टममध्ये तुमचं अप्लिकेशन रनिंग असतं, त्याला म्हणतात कुबरनेटीमध्ये पॉड. आणि इकडे आपल्याला आपण इकडे काय म्हणतो ई सी एसमध्ये त्याला त्याला आपण डेफिनेशन म्हणतो. टास्क. ठीक आहे. तस तिसरे कंपोनंट आहे टास्क. टास्क म्हणजे running instance of task definition. ठीक आहे. एक टास्क इक्वल टू एक किंवा अधिक कंटेनर असू शकतात आणि टास्क मॅन्युअली किंवा सर्व्हिसद्वारे स्टार्ट होतो. फोर्थ आहे service. Okay, E C S service ensure करते की ठराविक संख्या म्हणजे डिझायर काउंट टास्क नेहमी चालू राहिला पाहिजे. जर टास्क फेल झाला तर नवीन टास्क ऑटोमॅटिकली स्टार्ट झाला पाहिजे आणि लोड बॅलन्सरसोबत इंटिग्रेट झाला पाहिजे. तर हे काम कोणाचं असतं? सर्व्हिसचं असतं. फोर्थ आहे कंटेनर इन्स्टंट, म्हणजे उदाहरणार्थ ई सी टू. ठीक आहे. जर तुम्ही E C two launch type वापरत असाल तर ई सी टू इन्स्टंटवर ई सी एस एजंट चालतो. ओके, आणि हा ई सी एस एजंट काय करतो? कंटेनर मॅनेज करतो. फिफ्थ आहे E C S launch type. मध्ये दोन मोड असतात. ठीक आहे. या मोडमध्ये काय करतो आपण? ई सी टू लॉन्च टाईपमध्ये काय, या मोडमध्ये काय करतो, तुम्ही E C two instance manage करता. ठीक आहे. आणि instance type A M I scaling control तुमच्याकडे असतो, म्हणजे युजरकडे असतो. ठीक आहे. याचे फायदे कोणते आहेत? जास्त कंट्रोल तुम्हाला मिळतो, कॉस्ट ऑप्शन ऑप्टिमायझेशन तुम्हाला करता येते. पण दुसऱ्या बाजूला आपले तोटेसुद्धा आहेत. काय करावं लागतं? आपलं सर्व्हर मॅनेजमेंट आपल्याला करावं लागतं. ठीक आहे.
दुसरा एक मोड आहे A W S Fargate launch type. ठीक आहे, या फारगेटमध्ये आपल्याला काय करावं लागतं? आपल्याला काही करायची गरज लागत नाही, ई सी टू मॅनेज करण्याची गरज लागत नाही. ए डब्ल्यू एस सर्व्हरलेस पद्धतीने कंटेनर रन केला जातो. आता याचे फायदे कोणते आहेत? नो सर्व्हर मॅनेजमेंट, ठीक आहे, हायली स्केलेबल. आता याचे फाय तोटेसुद्धा बघूया आपण. ई सी टूपेक्षा आपल्याला थोडा हा कॉस्टली जातो, कारण हा ऑटो सेल्फ मॅनेज सर्व्हिस आहे. ठीक आहे, जर तुम्ही बिगिनर असाल ना तर तुम्ही फारगेट तुम्ही वापरू शकता. जर तुम्हाला तुमचं सर्व्हर मॅनेजमेंट नाही करायचं आणि तुम्हाला ऑटो स्केलिंग ऑटोमॅटिकली झालं पाहिजे, बाकी सर्व मॅनेजमेंट त्यांनी bye A W S through झाला पाहिजे, तर तुम्ही फारगेट वापरू शकता. पण एक लक्षात ठेवा, फारगेट वाट वापरताना तुमची कॉस्ट वाढणार compare to E C two mode. आता ई सी एस आणि ई सी आर इंटिग्रेशन करू शकतो का? Yes. Amazon E C R म्हणजे इलॅस्टिक कंटेनर रजिस्ट्री म्हणतात त्याला. हे डॉकर इमेज स्टोअर करण्यासाठी वापरलं जातं. समजा उदाहरणार्थ तुम्ही असं एक अप्लिकेशन बनवलेलं आहे जे तुमचं विंडोवर पण चालेल, लिनिक्सवर पण चालेल, युनिक्सवर पण चालेल, मॅक ओ एसवर पण चालेल. तर तुम्ही काय केलेलं आहे, प्रत्येक ओ एसला तुम्ही एक स्वतःचं E C S Docker image बनवलेली आहे आणि ती वेगवेगळ्या कंटेनरमध्ये तुम्ही स्टोअर केलेली आहे. ठीक आहे, तर अशा वेळी काय करायचं, इलॅस्टिक कंटेनर रजिस्ट्रीचा वापर करायचा. त्याचा फ्लो कसा असतो, अप्लिकेशन बिल्ड करायचं, डॉकर इमेज तयार करायची, ती डॉकर इमेज पुश करायची ई सी आरला म्हणजे इलॅस्टिक कंटेनर रजिस्ट्रीला पुश करायची आणि ई सी एस टास्क डेफिनेशनमध्ये ई सी आरचा इमेज वापरायचा. तर आपण हे प्रॅक्टिकल करणार आहोत पुढच्याच व्हिडिओमध्ये, फक्त तुम्ही जाणून घ्यायचं फ्लो अशा प्रकारे असतो. सातवा आहे load balancer integration. E C एससह application load balancer सुद्धा वापरता येतो. आता अप्लिकेशन लोड बॅलन्सरचे फायदे तुम्हाला वेगळे सांगायला नको, कारण आपण मागच्या काही व्हिडिओमध्ये आपण पाहिलेले आहेत लोड बॅलन्सरचे इन डिटेल्स. तरी पण आपण एकदा रिव्ह्यू करूया की अप्लिकेशन लोड बॅलन्सचे फायदे काय होतो. पाथ बेस राउटिंग होतं, हेल्थ चेक ऑटोमॅटिकली होतं, सिस्टम हायली अवेलेबिलिटी राहते. ठीक आहे, याच्यामध्ये आपण काय करतो, युजर काय करतो, अप्लिकेशन क्रिएट करतो, application load balancer, application load बॅलन्सरमध्ये E C S service integrate करतो आणि ती टास्क डेफिनेशनमध्ये सेट करतो. आठवा आहे auto scaling in E C S. मध्ये ऑटो स्केलिंग दोन प्रकारे होते. पहिला आहे सर्व्हिस ऑटो स्केलिंग, ज्याच्यामध्ये C P U utilization, memory utilization आणि रिक्वेस्ट काउंट केली जाते. दुसरा आहे cluster auto scaling E C two, याच्यामध्ये E C two instance automatically add किंवा रिमूव्ह केले जातात.
नववा आहे logging and monitoring. CloudWatch logs आपण कंटेनर लॉग्स क्लाउडमध्ये वॉचमध्ये जातात, ठीक आहे. म्हणजे कंटेनरमध्ये जे काय ॲक्टिव्हिटी होतात ते आपल्या क्लाउड वॉचच्या लॉगमध्ये स्टोअर होतात. त्यामुळे काय होतं, आपलं ट्रबल शूटिंग इझी होऊन जातो. ह्याच्या व्यतिरिक्त क्लाउड वॉच मॅट्रिक्समध्ये पण आपण चेक करू शकतो की या पर्टिक्युलर कंटेनरला किती सी पी यू युटिलाइज झाला, किती मेमरी युटिलाइज झाली आणि किती टास्क काउंट झाले. काय सांगतो, तुम्हाला जर ई सी एस वापरायचं असेल तर यासाठी सिक्युरिटी बेस्ड प्रॅक्टिसेस कोणते वापरायचे आहेत, तर I A M roles for task वापरायचं आहे. तुम्ही डायरेक्टली कोणताही याला रोल द्यायचा नाही आहे, स्पेसिफिक स्कोपमध्येच तुम्हाला रोल डिफाईन करता आले पाहिजेत. सेकंड आहे सिक्युरिटी ग्रुप्स वापरायचे आहेत, प्रॉपरली कॉन्फिगर करायचे आहे. प्रायव्हेट सबनेट वापरा, म्हणजे जिकडे तुमचे डेडिकेटेड रिसोर्सेस आहेत जे तुम्हाला तुमच्याच व्ही पी सीमध्ये सिक्युअर ठेवायचे, तुम्ही काय करणार आहेत, प्रायव्हेट सबनेट वापरा आणि त्या प्रायव्हेट सबनेटला तुम्ही थ्रू the V P एसच्या व्ही पी सीच्या फायरवॉल थ्रू ॲक्सेस द्या. म्हणजे ते पब्लिकली ॲक्सेसेबल होणार नाही, फक्त तुमच्याच व्हर्च्युअल प्रायव्हेट क्लाउडमध्ये ते ॲक्सेसेबल राहतील. फोर्थ आहे सिक्रेट मॅनेजर आणि पॅरामीटर स्टोअर वापरा. तर हे सर्व आपण आता जे पाहिलेलं आहे, फक्त हा ई सी एसचा काय आपल्याला एक ओव्हरव्ह्यू घेतलेला आहे. आता येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हे प्रॅक्टिकली करणार आहोत. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.